झालं सारखे मला फॉन येत होते आणि कामात होतो त्याच्यामुळे काही मला काही जमत नव्हतं होणार जावडेकरांच्या बरोबर म्हणून त्यांनी ते कार्यक्रमाचं नियोजन केलं सगळ्यांनी जे स्वागत केलं या सगळ्या स्वागताला यश ये येव ज्या लढाईला निघालोय त्या लढाईमध्ये आपल्याला यश येऊ अशा तुम्ही शुभेच्छा दिल्या त्याच्याबद्दल मी संघटनेच्या वतीनं आणि आपल्या समाजाच्या वतीनं तुमच्या सगळ्यांचे आभार मानतो पन्नास वर्ष जवळपास आपण मागणी करतोय हे आमचे सगळे नातेवाईक तर शेड्यूल कास्ट किंवा शेड्यूल ट्राईबमध्ये आहे जे आदिवासींच्या यादीमध्ये आहेत किंवा पूर्व अस्पृश्य समाजाच्या यादीमध्ये आहेत आणि महाराष्ट्रात असे एक राज्य आहे की जिथे आमचा समावेश विमुक्त भटक्या के जमातींमध्ये केला आहे आम्ही पन्नास वर्ष संघर्ष करतोय की हा आमच्यावर अन्याय आहे जर माझे माझी बहीण कर्नाटकात दिली तर ती शेड्यूल कास्ट होते माझे विदर्भातले काका आहेत ते शेड्यूल कास्ट आहेत आणि आम्ही महाराष्ट्रामध्ये इतरत्र राहणारे लोक हे गुन्हेगार जमातीचे लोक पूर्वीचे गुन्हेगार जमात आम्ही आदिवासी आहोत त्याच्याबद्दल सरकारच्या मनात काही शंका असायचा विषय नाही करत त्यांचं सगळं रेकॉर्ड सांगते की आम्ही आदिवासी आहोत कुठं कमी पडतोय आपण तर ताकद दाखवण्यात कमी पडतो ही काही एक जात नाही एका जातीची ताकद दाखवायची तर त्यांची संख्या फार छोटी आहे सगळ्या बेचाळीस जातीची जरी एकत्र केली तरी सुद्धा ती लहानच आहे कारण आपण लहान समाजातले लोक आहोत मराठा समाजाने ज्या पद्धतीने ताकद दाखवली तशी आपण कोणी दाखवू शकत नाही कारण असली ताकद ता आपल्याजवळ नाहीच आहे मनुष्यबळ नाही द्रव्यबळ नाही मग आता कशाच्या बळावरती आपण लढणार कुठेही काम करायचं तर त्याला मनुष्यबळ लागतं आणि द्रव्य बळ लागतं आणि तिसरं बुद्धीचं बळ लागतं या तीन गोष्टी असल्या तर बाबासाहेब म्हणाले कुठल्याही चळवळीला यश मिळतं आता आपली अडचण अशी की आपल्याकडे तिन्ही गोष्टीची बांधव होती आयुष्यला मी उपरा लिहिल्यानंतर बौद्धिक बळ आपल्या समाजाला मिळालं पण आर्थिक बळ आणि मनुष्यबळ हेच आपण नाटक नाही करू शकत ना त्याच्यामुळे अगदी पन्नास वर्षापूर्वी जरी आपण हायकोर्टामध्ये सुप्रीम कोर्टात गेलो असतो तरीसुद्धा आपला प्रश्न सुटला असता पण एवढी ऐकतच नाही त्या समाजाची की ते हायकोर्टात जाऊन उभे राहतील वकील हायकोर्टाचे पैसे किती घेतात सुप्रीम कोर्टात जायचे तर पैसे किती घेतात आता एवढे पैसे आमच्यातला कुणीच एक माणूस उभा करू शकत नाही आम्ही सगळेजण एका वर्गड्या काढल्या तर उभं राहू पण रोजच्या तारखेला पैसे कुठून फोन देणार त्याच्यामुळं आपण काही कोर्टात गेलो नाही सरकारच्या बरोबर आपण सतत भागत राहत आणि सरकारनं हे मान्य केलंय की तुम्ही आदिवासी आहात मग का आदिवासींमुळे घालत नाही म्हटले ते आपल्या ह्याच्यात नाही ना ते कर्नाटकाची यादी वेगळी आहे मग आंध्राची वेगळी आहे तेलंगणाची वेगळी आहे त्यांच्या त्यांच्या याद्या आहेत मग आपली पण वेगळी या वेगळ्या याद्या आहेत आणि कसं करता येईल ते करता येणार नाही त्याच्यामुळे आता काय करू शकतो आपण आपल्याला बजेटमध्ये पैसे नाहीत हे कशासाठी करायचं आहे बजेटमध्ये पैसे नाही आदिवासींच्यासाठी पैसे आहेत अनुसूचित जातींच्यासाठी पैसे आहेत बजेटमध्ये तर आपल्यासाठी बजेटच नाही आपल्यासाठी आप बजेटमध्ये पैसे नाहीत मग आपल्यासाठी कुठल्या स्कीम आहेत तर आपल्यासाठी कुठल्या स्कीमच नाही आपलं टोटल पाणी ज्या निवडणुका आल्या की तेवढ्या पुरचं काहीतरी बोलतात पण त्याने काही होत नाही कारण आराध नाही तर पोहऱ्यात कुठून येणार आहे आपल्याला तिजोरीतला पैसाच जर दिला नाही तर तो आपल्यापर्यंत येणार कुठं म्हणून आपण पन्नास वर्ष मागणी करतो आमचं बजेट वेगळं करा आमचं प्लॅन करा म्हणजे आमच्या समाजाला पैसे मिळतील आमचे पोरं शिकतील आणि आम आमचं पण दारिद्र्य हटेल पण सरकार काही ते मनावर घेत नव्हतं ते आम्हाला सांगायचे नाही हो ते होता येत नाही करता येत नाही सगळं आत्तापर्यंत एक सुद्धा प्रधानमंत्री आम्ही सोडला नाही की ज्याला भेटलो नाही एकही मुख्यमंत्री असा सोडला नाही ज्याला भेटलो नाही आणि एकही आम्हाला म्हणलं नाही की हे करता येत नाही किंवा करत नाही करतोच म्हणाले सगळे पण केलं काहीच नाही आता पेच असे सापडलेत की जे आम्हाला ते सांगत होते की बाहेरचा रेफरन्स वापरता येत नाही बाहेरच्या राज्यातल्या तिकडची यादी आहे ती आम्हाला वापरता येत नाही तसं करता येत नाही म्हणत होते ते लोक मराठा समाजाने प्रेशर वाढवलं आणि सगळे वा, सरकारमधले लोक करा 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 वाकले बघतोय आपण वाकले ना मग इकडे गॅजेट काढ तिकडचं गॅजेट काढ हे काढ ते काढ कशासाठी केलं तुम्हा आम्ही पन्नास वर्ष मागतोय तर आम्हाला तुम्ही देत नाही आणि त्यांनी ताकद दाखवली की तुम्ही भ्यालात आणि मग आपल्या जातीसाठी कुठूनही तुम्ही संदर्भ लागले शोधायला आता ज्या न्यायानं तुम्ही मराठा समाजाला कुणबी समाजाच्या सवलती दिल्यात त्याच कागदपत्राच्या आधारानं आम्ही अनुसूचित जमातीमध्ये आदिवासींमध्ये बसतोय ना आता आम्हाला त्याच्यात बसवा त्यांना लगेच यार दिला दिलं आम्हाला पण द्या आम्ही काही वावग काहीच मागत नाही त्यांना तरी दुसऱ्याच्या यादीत घुसायचं आहे आमचं तसं पण नाही आम्हाला कोणाच्या यादीत घुसायचं नाही आम्हाला कोणाकडे काही मागायचं नाही आमच्या साडेपाच टक्के जागा आम्हाला सरकारनं दिल्या तेवढ्या आम्हाला पुरतात त्याच आम्हाला फक्त द्या त्याला आदिवासी म्हणा आम्ही पैसे पण मागत नाही आत्ता तुम्ही आदिवासी म्हणलात की तुमच्याकडे सगळे बंधने येतील घटनेप्रमाणे संरक्षण मिळेल घटनेप्रमाणे संरक्षण मिळालं तर काय होईल तर आम्हाला ॲट्रॉसिटीचा फायदा मिळेल आज इथे मारलं कुणाला काय गड्याला मारलं किंवा बेलदाराला मारलं वडाराला मारलं तर ॲट्रॉसिटी होत नाही हे जर आम्हाला संरक्षण घटनेचं मिळालं तर आमच्या पण माणसांना संरक्षण मिळेल कुणीही येऊन दादागिरी करून मारणार नाही आमची दोन किंवा चार घरं असतात कुणीही दादागिरी करू शकतो ही दादागिरी या आदिवासींवर नाही करता येत किंवा मतन समाजावरती किंवा चर्मकार समाजावरती नाही करता येत का नाही करता येत तर त्यांना अॅट्रॉसिटी आहे ते लगेच जेव्हा गुन्हा दाखल करते आहेत ना तर सुप्रीम कोर्टानं सांगितलं की नॉन अवेलेबल केला आतापर्यंत जे राज्यकर्ते खेळत होते की अटक करायची बेल द्यायचा आणि सोडून द्यायचा आता सुप्रीम कोर्टाने असं सांगितलं की बेल मिळणार नाही एट्रॉसिटीच्या कायद्यामध्ये बेल मिळणार नाही त्याला तीन महिने जेलमध्येच जावं लागेल ना तर आम्हाला पण लावा ना आम्ही पात्र नाही का तुम्ही असं सांगा तुम्ही पात्र नाही तर आम्ही आमची पात्रता सिद्ध करतो तुमच्याच कागदाने आमच्याकडं आमचे बापदाणे काही लिहिणारे वाचणारे नव्हते कोणी शिकलेले नाही तुम्ही शिकलेले होता तुमच्याच कागदाचा वापर करून तुम्हाला आम्ही सांगतो ना इंग्रजाने आम्हाला ट्राईब म्हणले क्रिमिनल ट्राईब ॲक्ट आहे नॉमॅडिक ट्राईब आहे ट्राईब आहे आम्ही मग आम्हाला ट्राईबच्या लिस्टमध्ये घालायला काय अडचण नाही म्हटले त्यांचा विरोध लय होता ट्राईबचा विरोध होतोय म्हटलं ठीक आहे त्यात नका घालू आमची स्वतंत्र करा त्यांना अ म्हणा आम्हाला ब म्हणा आमच्याकडे कसं अ ब केलं तसं त्यांच्यात अ बकडं कर करा त्यांना अ म्हणा त्यांचं काढून आम्हाला काय देऊ नका आमचीच माणसं त्यांचं काढून आम्ही काही मागत नाही किंवा त्यांच्या ताटामध्ये आम्ही बसायला निघालो असं नाही आमच्या जवळ आमचं साडेपाच टक्क्यांचं ताट आहे ना आमचं ताट आमच्याजवळ आहे आम्हाला काय तुम्हाला कोणाला मागायचं नाही आम्हाला कोणाच्या यादीत जायचं नाही आम्हाला कोणाच्या ताटातलं मागायचं नाही आम्हाला काय करायचंय तर तुम्ही आम्ही तुम्ही जे भटके आम्हाला म्हणताय त्याच्याऐवजी तुम्हाला आदिवासी म्हणा घटनेचं संरक्षण द्या हे केलं की आमचे प्रश्न सोपे होतील आमची पण लेकर बाळ शिकतील ना जरंगी पाटलाले एकट्यालाच लेकर आहे आहेत आम्हाला काही लेकर बाळ नाही आमची पण लहान लेकरं आहेत ना त्यांना पण शिकायचं ना पण त्यांची काहीतरी काळजी कराल की नाही आमच्याकडे तर काहीच नाही आहे आम्ही आमच्या आयपतीने जागा विकत घेऊन आमच्या बिल्डिंग आम्ही भाजल्यात आमच्या पैशानं सबसिडी घेतल्या आम्हाला सबसिडीच नाही कशात तर बस घेतली तरी सबसिडी नाही आणि घर बांधले तरी सबसिडी नाही जर आम्ही आदिवासींमध्ये गेलो तर आम्हाला सबसिडी मिळेल आम्ही ट्रॅक्टर घेतला तर आम्हाला सबसिडी मिळेल आम्ही गाडी घेतली तर आम्हाला सबसिडी मिळेल म्हणजे आम्हाला सरकारची आर्थिक मदत होईल आणि आमचा समाज उभा राहील याच्यासाठी आपली धडपड चालली आहे मी आता निघालोय बघतो काय होते देगा उसका भला नाही देगा उसका भला आपण ते जरा पाटला त्यासारखे नाहीत हे काय नाही घेतल्याशिवाय गरीब माणसं एका लढाईने काय होणार आहे पण आता पेच सापडले आतापर्यंत पेच सापडत नव्हते धावपेत करत होते आमचं कात्रच करायचं आम्हाला म्हणायचे इकडे जायला लागतंय करायला लागतंय अमलमाना दिल्लीला जाऊन करायला लागतंय गरीब समाज कुठे दिल्लीला हेलपाटे मारेले एखाद्या वेळेस गेला ते गेलं आता दर त्या पाठपुरावा करायसारखा जो लागणारा पैसा आहे तो आमच्याकडे नाही आहे त्याच्यामुळे आम्ही दिल्लीला पाठपुरावा करू शकत नव्हतो आता काय होईल तर आता तुम्हाला आम्ही फिरू नाही देणार आतापर्यंत तुम्ही आम्हाला फसवलं नाही आता फसवतं नाही ना आता तुम्हीच फसला आहे ना तुम्हीच रस्ता दाखवला ना की हो हैदराबादचं गॅजेट वापरता येतं अरे बाबा हैदराबादचं गॅजेट वापरता येते तर मग तुम्हीच केलेला कायदा तुम्हाला वापरायला नव्हे तो वापरा की आम्ही कुठं सांगतोय की आम्हाला कुठला कलकत्त्यातला लावा कायदा म्हणून आम्ही असं सांगायला लागलो जो कायदा तुम्ही आता वापरला वापर वापर तो की नाही जे गॅजेट तुम्ही आता वापरलं तेच गॅजेट तुम्ही आमच्यासाठी वापरा त्यात आमची तरतूद आहे आमच्या सगळ्याची नाव आहेत त्यात हैदराबादच्या चौथानामध्ये निजामानं जे काही काढलेलं आहे त्यावेळेला एकोणीसशे तीस छत्तीस बत्तीस ला त्याच्यात सगळे आम्ही आहोत ना आणि आम्ही ट्राईबमध्ये आहोत म्हणजे आदिवासींमध्ये आहोत आता आपल्याला आदिवासींमध्ये जायचं आहे ह्याच्यासाठी काम करायचं आहे आणि आपण जेवढी ताकद दाखवू तेवढी आपला फायदा होईल निदान समाज एकत्र येईल संघटना होईल आणि पुढे ती पूर करतील काहीतरी आता मी खरं म्हणजे थांबलो होतो मी नाही करायचं काय ठरवलं होतं पण असं आहे की संधी मिळाल्यानंतर सोडू द्या आता लोहा गरम आहे तो आठवडा मारे नाही तर थंड झालं तर त्याच्यावर किती न डोका आपडलं तर काय होतं काय होत नाही आता कसं आहे की तुम्ही त्यांना दिलं आहे आणि आता आम्हाला देत नाही म्हणताय तर मग आम्ही डायरेक्ट रस्त्यावरती उतरून संघर्ष करू हां पण आत्तापर्यंत का करता येत नव्हता रस्त्यावरचा संघर्ष आम्हाला तर तुम्ही आम्हाला सांगतो ते करता येत नाही हो आम्हाला करायची इच्छा आपण करता येत नाही असं सांगितलं पुन्हा एकदा सगळ्यांचे आभार मानतो आणि तुम्हाला सगळ्यांचा निरोप घेतो आणि जातो उद्या सकाळी जेवढ्या लोकांना शक्य असेल तेवढ्या लोकांनी या हा। तुम्ही आलात तर बरं राहील जे आणखीन चार डोके दिसतील ते डोक्याला घाबरतात ना आता डोके दाखवायला पाहिजे करायचं ती डोके तशी रिकामी असली तरी चालतात पण ते डोके लागतात त्यांना काय पाहिजे हा ते डोके पाहिजे तसे तर डोकी दाखवायची वेळ आहे आता सगळ्यांना जेवढं जपमेल हसते फुलासते मिळेल ती मदत घेऊन आपण गरीब समाजातले लोकही निघायत त्यांना आपल्याजवळ पण आहेत सगळ्यांनी सगळ्यांनी उपोषण करायचं मी एकट्यानं नाही मी तर उपोषणाला बसणार पण सगळे आलेले लोक उपोषणाला बसतात ते म्हणले पत्रकार पण आले आज कसं काय करणार म्हणलं ते साब उपोषण अरे का म्हणलं आमचे बाप नाहीत आहे हे गावाकडे हां ते जे मुंबईला ट्रकनं काहीतरी पाठवते तुम्ही ट्रकनं भाकऱ्या पाठवल्या अपमान सह आम्हाला इथे तुमच्याच दारात उभं राहायला लागते तर तिथे मुंबईला कोण आम्हाला आणून देणार आहे त्यावेळेला आम्ही मुंबईला जाणार आहे नाही तर आम्ही सारे उपाशी राहणार आहे कारण जा तिथं जाऊन उपोषणच करायचं आहे त्यामुळे जा तुम्ही जेवायचे आणखी कुठे व्यवस्था करता कुठं पैसे कुठं खर्च करायचे आम्ही सगळ्यांना सांगितलं सगळे उपोषण करूया ना काय फरक पडतो ज्याला जेवढं निभेल तेवढं करा एक दिवस म्हटलं तर एक दिवस करा दोन महिने होतो दोन दिवस करा तो म्हटला की नाही तुम्हाला उपोषण करायची गरज या माझ्याकडे बोलूया जाऊ आणि बोलू, बोलू। आपण काय उपोषणालाच बसलो पाहिजे आणि हेच केलं पाहिजे असं काय आपलं म्हणणं नाही आमचं म्हणणं आमचा मुद्दा मान्य करा आणि आम्हाला न्याय द्या आम्हाला फार न बसायला लागतं तुम्ही बोलवलं त्यांना आमची चर्चा केली त्यांनी निवेदन घेतलं त्यांनी सांगितलं की आम्ही करतो तर ठीक आहे उपोषणालयात बसलो पाहिजे गरज आहे का आता काय हटवायची नाही ना आम्ही काय हटर करणार आम्ही ते करायला लागलो तर तुम्ही आमची माणसं आम्ही सगळ्यांना पोलीस लगे येतील आणि आतमध्ये टाकून देतील तर बिचारी गरीब माणसं आहेत की काय करणार तर असं नाही करायचं आम्हाला आम्ही कधी हिंसा करणारे लोक नाही आम्ही करून बसणारे लोक नाही कायदा हातात घेणं हे आम्ही कधी केलेलं नाही आता ना, केले पन्नास वर्षात आम्ही इतके मोर्चे काढले पण कधीही आमच्या मोर्चात कधी कोणी दगडफेक केली नाही आमच्या मोर्चावर कधी दगडफेक झाली नाही आम्ही कलेक्टरच्या विरोधामध्ये घोषणा केल्या तरी आमचे लोक कधी दगड हातात तर त्या मार्गाने जाऊन आम्हाला काही मिळणार नाही आम्ही लहान समाजातले पुन्हा एकदा सगळ्यांना येण्याचं निमंत्रण देतो आणि थांबतो भीम